Good evening.
एक मिनिट, एक minute.
Next is Prashant Kale from Boss Security.
Military man, military मॅनच आहे ना.
Bele, Vice President Shri Ashish, General Secretary Shri Nikhil Panchal आणि सर्व मान्यवर, तसेच माझे समोर उपस्थित सर्व नाशिककर, मी आपल्या सर्वांच्या या कार्यक्रमात स्वागत करते ना जे निमाने आयोजित केलेलं आहे. आणि मी माझा काय प्रत प्र- प्रतिक्रिया आहे ते फक्त सांगू इच्छिते थोडक्यात. मी जेव्हा हे व्हिजिट केली तेव्हा मला कल्पना नव्हती की अशा कार्यक्रम असेल, पण आता मी I am very happy की I attended this I attended the program, कारण इथे आल्यानंतर मला कळलं की किती नवीन प्रकारची टेक्नॉलॉजी इंडस्ट्रियल इंडस्ट्रियल कंपनीज जे आहे त्यांच्याकडे आलेली आहे. आणि जसं की धनंजय बेलेजी म्हणाले की government is the biggest buyer, give procurement सर्वात मोठा गव्हर्नमेंटमार्फत होतात. आणि मला पण खूप नवीन आयडियाज मिळाले. जसं आम्ही ग्रामीण भागात सो स्ट्रीट लाईटिंग करतो, तसेच इथे मला बघित ब बघ बघण्यासाठी मिळालं की किती नवीन प्रकारची सोलर स्ट्रीट लाईट टेक्नॉलॉजी आलेली आहे. तसेच ऑटोमेशन इन वॉटर सप्लाय हे पण मी बघितलेलं. एम एस एम ईज आमच्याकडे खूप आहे ग्रामीण भागात, त्यांच्यासाठी किती नवीन प्रकारची मशीन्स आलेली आहे. हे सगळी गोष्टी बघून मला खूप छान वाटलं. आणि मी खरोखर सांगू शकते की असे कार्यक्रम जर आपण वारंवार आयोजित केले तर आता नाशिकच्या टॉप टेनमध्ये नाव आलेलं आहे आणि लवकरच आपण टॉप थ्रीमध्ये पण अ, लवकरच येणार.
आमचा प्रयत्न राहील अ, एक सेन्स ऑफ सेक्युरिटी कायमचा अ, देण्याचा इंडस्ट्रीमध्ये. बऱ्यापैकी अनरेस्ट आता नसतात, लेबर अनरेस्ट थोड्याशा कमी झालेल्या आहेत, परंतु बाकी अ, ज्या गोष्टी आहेत, काही थेफ्ट असतील, काही थोडेफार फ्रिक्शन्स असतील, लँड रिलेटेड काही इश्यूज असतील, तर मी ग्वाही देतो अ, आणि अ, ही बॉडी अशा प्रकारे काम करते की लगेच इश्यू फ्लॅग करतात. अनेक वेळा यांच्या मार्फतीने इश्यू फ्लॅग होतात. आमचं एक बेसिक डिस्कशन झालं होतं, त्यामध्ये मी सुद्धा मी यांना म्हटलं होतं की एकत्र ज्या प्रकारे रिप्रेझेंट केलं जातं इंडस्ट्रीला आणि ज्या प्रकारे इश्यूज फ्लॅग केले जातात, ही खूप चांगली गोष्ट आहे. निमा इंडेक्सला मी परत परत एकदा शुभेच्छा देतो. सर्व स्टॉल ओनर्सला, सर्व मेंबर्सना, इथल्या इंडस्ट्री असोसिएशनच्या सर्व मेंबर्सना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हजार चोवीसला ज्याची सुरुवात केली, ज्याची मुहूर्तमेढ रेवली, तो एक्झिबिशन सुरू केलं आणि त्याच्या सांगत्याच्या समारंभाला आज आपण सर्व इथे जमलेलो आहोत. अशा निमा इंडेक्सच्या सांगता समारंभाचे प्रमुख अतिथी श्री अशोकजी करंजकर, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल मॅडम, एच एलचे जी एम श्री मंडल सर, तसेच आपले अजून एक अतिथी येत आहेत श्री विक्रमजी देशमाने, एस पी नाशिक ग्रामीण, निमाचे माजी अध्यक्ष डी जी जोशी, आयमाचे अध्यक्ष ललितजी बूब, सर्वच संघटनांचे पदाधिकारी, लघु उद्योग भारतीचे निखिलजी तापडिया, श्री भानुसे, तसेच उद्योजक बंधू भगिनी आणि स्टॉल होल्डर्स, स्पॉन्सरर्स, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अगदी असं वाटतंय की हे कुठेतरी वेगळ्या टप्प्यात आपण चाललोय का? गेल्या चार दिवसापासून सुरू झालेला हा कुंभमेळा, औद्योगिक कुंभमेळा आणि त्याच्या सांगत्या समारंभाला उभं राहताना असं वाटत नाही का हे संपावं, अजून चालूच राहावं. अनेक जणांची मागणी पण आली आहे, पण चालू झालेलं कुठेतरी थांबायला पण पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आप स-, समारंभाकडे आज आलेलो आहे. मी अतिथींना सांगेल की नाशिक इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमा ही त्रेपन्न वर्षाच्या आपल्या इतिहासामध्ये हे जे एक्झिबिशन चालू झालं होतं सर, हे आपलं जे हायस्कूल ग्राउंड है मॅडम, जिल्हा परिषद का जो ग्राउंड है वहाँ पे एटी वन, एटी वन में मंडप में एक चालू हुआ है and this is a in legacy fourteenth exhibition of NIMA Index. Every after three years ये होता है. आणि त्याचं स्वरूप एका एवढ्या मंडपामध्ये चालू झालेलं हे एक्झिबिशन आज अकरा एकरच्या ग्राउंडवर आणि नाशिकमधलंच नव्हे तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं ह्या वर्षीचं साडेपाचशे एक्झिबिटर्सचा सहभाग असलेलं एक्झिबिशन सादर करायला खूप मनोमन आनंद होतो आहे. ज्या निमाच्या इतिहासामध्ये अनेक कार्यक्रम आपण नेहमी घेत असतो का ज्यामध्ये शासन स्तरावर, मग ते स्थानिक पातळीवरचे असतील, राज्य पातळीवरचे असतील किंवा केंद्रीय पातळीवरचे असतील, असे प्रश्न असतील किंवा त्यांच्या वेगवेगळ्या असलेल्या मागण्या असतील, ह्या आपण शासन स्तरावर मांडत असतानाच पॉलिसी डिसिजनसाठी घेत असलेले निर्णय असतील, त्याही पुढे जाऊन इथल्या उद्योजकांना व्यवसाय मिळाला पाहिजे, इथं इथला उद्योजक हा सक्षम झाला पाहिजे. नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करत असताना त्याला जगाशी जोडलं गेलं पाहिजे ह्या उद्देशाने सुद्धा सातत्यानं नवीन नवीन उपक्रम आपण घेत असतो. आणि त्यामध्ये निमा पॉवर सारखा उपक्रम असेल, निमा बँक समिट असेल, नीटा निमा स्टार्टअप हब असेल का जो महाराष्ट्रातला पहिला आपण प्रायव्हेट स्टार्टअप हब चालू केलेला आहे तो असेल, किंवा जे आपलं एक्सलन्स अवॉर्ड असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांमधून उद्योजकांना सक्षम करणं, त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये सक्षम करणं, अशा प्रकारचे नवीन नवीन आव्हानं पेलण्याकरता सातत्यानं निमा प्रयत्नशील असतेच.